ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. 1 जून रोजी शेतकऱ्यांनी दिलेल्या संपाच्या हाकेला राज्यभरातून प्रतिसाद मिळतोय. संपाच्या पार्श्वभूमीवरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आजपासून पुणतांबा गावामध्ये धरणं आंदोलनाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनाला किसान सभेने पाठिंबा दिला असून राज्यभरातून अनेक संघटना पुणतांब्यामध्ये दाखल होत आहेत. 1 जूनपासून राज्यभरातील शेतकऱ्यांकडून शहरामध्ये केला जाणारा दुधाचा, भाजीपाल्याचा पुरवठा बंद होणार आहे. यापूर्वीचा इशारा म्हणून हे आंदोलन केलं जात आहे. आता आंदोलनादरम्यान सरकार शेतकऱ्यांशी चर्चा करून हा संप थांबवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
शेतकरी संपावर जाण्याचा हा जो उद्रेक झालेला आहे, या संदर्भात मी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी संपावर जाऊ नये, मी त्यांचं म्हणणं, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, निश्चित मी शेतकऱ्यांपर्यंत येऊन तिथे त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन मुख्यमंत्र्यांपर्यंत त्या भावना पोहोचवेल असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
परभणीतल्या सेलूमधील तूर खरेदी केंद्राला सुप्रिया सुळेंनी भेट दिलेली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा त्या सुळेंसमोर मांडलेल्या आहेत. यावेळी शेतकऱ्यांची बाजू संसदेत मांडण्याचं आश्वासन सुप्रियाताईंनी दिलं.
हा इतिहास झाला, इतिहास. काय करायचं? कर्ज देऊन तुमच्या जमिनी कंपनीला देणार आहे तुम्हाला.
पिंपरी चिंचवडमध्ये काँग्रेसने गाजर आंदोलन केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाजप सरकारने गेल्या 3 वर्षात जनतेला केवळ आश्वासनांची गाजरं दाखवली, माता मात्र सरकारला आश्वासनांचा विसर पडलेला आहे असं सांगत काँग्रेसने लोकांना गाजरं वाटली. लोकांनी सरकारला जाब विचारला पाहिजे असं आवाहनही काँग्रेसनं केलंय. ठाणे महानगरपालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी केलेल्या कारवाईचा निषेध करण्यासाठी ठाण्यामध्ये रिक्षा चालक आणि फेरीवाल्यांनी संप पुकारलाय. ठाणे शहर ऑटो टॅक्सी संघर्ष कृती समिती आणि ठाणे शहर फेरीवाला संयुक्त कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. 11 मे रोजी गावदेवी मार्केटजवळ पालिका आयुक्तांनी केलेल्या कारवाईनंतर आयुक्त आणि त्यांच्या बाउन्सर्सवरती कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी केली जाते आहे.
आयुक्त संजीव जयस्वाल आणि त्यांच्याबरोबर असलेले गुंड, आम्ही बाउन्सर पण म्हणणार नाही, खाजगी गुंड, यांनी जी काय ठाणे शहरामध्ये गेली 15 दिवस दहशत निर्माण केलेली आहे आणि त्यांनी अनेक रिक्षावाल्यांना, अनेक फेरीवाल्यांना मारहाण केलेली आहे. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की ज्यांनी ज्यांनी म्हणून त्या नागरिकांना मारलंय, मग ते आयुक्त असू दे, हिरवाडे असू दे, त्यांचे बाउन्सर असू देत, उपायुक्त असू देत, ॲडिशनल कमिशनर रणखांब असू देत, या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे.
वन्य प्राण्यांना ठार मारण्याच्या आरोपावरून चंद्रपूर जिल्हा परिषदेचे सदस्य रमाकांत लोधे यांच्या विरोधात वन विभागाने गुन्हा दाखल केलाय. सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर शिवनी सर्कल परिसरातील लोधेंच्या शेतामध्ये विद्युत प्रवाह सोडून वन्य प्राण्यांना ठार केल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार शोध घेतला असता लोधेंच्या शेतामध्ये एक नीलगाय आणि 3 रानगव्यांचे सांगाडे सापडलेले आहेत. त्यानुसार वनविभागाने रमाकांत लोधेंसह अशोक लोधे आणि संदीप बोरकर यांच्या विरोधातही गुन्हा दाखल केलाय. गेल्या महिन्याभरामध्ये अशा पद्धतीने 10 वन्य प्राण्यांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे.
सन्माननीय इथे जिल्हाधिकारी महोदय यांना बाजार समितीच्या माध्यमातून मिरची उत्पादक शेतकरी आहे यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या उत्पन्नाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्यांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही शासनाला पत्र लिहू आणि.
डोंबिवली MIDCतील प्रोबेस कंपनीत झालेल्या भीषण स्फोटाला उद्या 1 वर्ष पूर्ण होत आहे. या स्फोटामध्ये 12 जणांचा मृत्यू झाला होता, 200हून अधिक जण जखमी झाले होते. आज वर्ष उलटलं असलं तरी यातील अनेकांना सरकारी मदत मिळालेली नाही. रासायनिक कंपन्यांमुळे डोंबिवलीकरांच्या जीवाला असलेला धोका लक्षात घेता या कंपन्या मानवी वस्तीपासून स्थलांतरित करण्याचं आश्वासन उद्योग मंत्र्यांनी दिलं होतं. मात्र इथल्या सगळ्या कंपन्या जशाच्या तशा सुरू आहेत. इतकंच काय तर प्रोबेस कंपनीच्या जागेवरच्या स्फोटानंतरचा ढिगाराही तसाच पडलेला आहे. जुन्या घरांच्या तडकलेल्या काचा बसलेल्या नाहीयेत, तर कोणी घरात राहायला देखील अजून आलेलं नाहीये, तयार होत नाहीये. त्यामुळे हा परिसर आजही या स्फोटाच्या छायेतून बाहेर पडल्याचं दिसत नाहीये. गोंदिया जिल्ह्यातील निंबा गावच्या नाल्यामध्ये एका वनरक्षकाचा मृत्यू झाल्याचं आढळतंय. मृतदेह आढळलेला आहे. ही हत्या नक्षलवाद्यांनी केली असून वनतस्करांनी केली असल्याचा संशय आहे. रवींद्रनाथ जचपेले असे या वनरक्षकाचं नाव आहे. मागील 2 वर्षांपासून तो या भागामध्ये कार्यरत होता. त्याने काही दिवसांपूर्वी वनतस्करी करणाऱ्या लोकांवरती कारवाई केली होती आणि त्याच्या रागामुळेच ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. वर्ध्याच्या आष्टी इथे शिक्षकाने अल्पवयीन मुलीचं सलग 2 वर्ष लैंगिक शोषण केलेलं आहे. पीडित मुलीने मानसिक तणावातून बहिणीजवळ हा धक्कादायक प्रकार सांगितलेला आहे. त्यानंतर पोलिसात गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपी शिक्षक शरद बगुलकर याला अटक करण्यात आली आहे. चंद्रपूरच्या रत्नापूर शिवारातील वन्य प्राण्यांच्या मृत्यू प्रकरणी जिल्हा परिषद सदस्य रमाकांत लोधेंसह 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रत्नापूर शिवारामध्ये 4 वन्य प्राण्यांचे मृतदेह आढळले होते, त्यावरून हे गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. पुण्यातल्या शिरूरमध्ये एका 10 वर्षीय बालिकेवरती बलात्कार करण्यात आलेला आहे. त्या नराधमाला आता अटक करण्यात आली आहे. रमेश येवले असं 25 वर्षीय नराधमाचं नाव आहे. शिरूरच्या जांबूत गावामध्ये आईवडिलांच्या शेजारी झोपलेल्या या मुलीला उचलून नेऊन रमेशने तिच्यावरती अत्याचार केला आणि तिला तिथेच सोडलं. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपी रमेशला अटक करण्यात आली आहे.
गेल्या दशकभरामध्ये राज्यामध्ये वाढलेल्या शेतकरी आत्महत्या ही अत्यंत चिंतेची बाब बनलेली आहे. नापिकीने कर्जबाजारीपणाने हैराण झालेल्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवावं यासाठी साहित्यिक मंडळी पुढे सरसावलेली आहेत. शेतकऱ्यांना निराशेतून बाहेर काढण्यासाठी कवितांची मदत घेतली जाणार आहे आणि त्यासाठी राज्यातील गावागावांमध्ये जाऊन कृषी काव्य संमेलनाचं आयोजन केलं जात आहे. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील खेडगावपासून या संमेलनाला सुरुवात झाली आहे. राज्यातील 75 गावांमध्ये हे संमेलन भरवलं जाईल.
नंतर नंतर करस्पॉन्डन्स करणारे, व्हाउचर बनवणारे लोक शहरात राहू लागले आणि कुळी, तूर, उडीद, बाजरी, द्राक्ष पिकवणारे येडे खेड्यातच राहिले. कुळी, तूर, बाजरी पिकवणारे येडे खेड्यातच राहिले. खेड्यात गहू पिकतो, शहरात व्हाउचरे पिकतात. खेड्यात गहू पिकतो, शहरात व्हाउचरे पिकतात. एके दिवशी मोठा पाऊस आला, एके दिवशी मोठा पाऊस आला, सगळे कागद ओले झाले. एके दिवशी मोठा पाऊस आला, सगळे कागद ओले झाले, पण कागदांना मोड आले नाही, पण कागदांना मोड आले.